नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुणे जिल्हा परिषद मार्फत निर्गमित करण्यात आलेलं प्राथमिक शिक्षक संदर्भात महत्त्वाचं परिपत्रक आपण पाहणार आहोत. प्राथमिक शिक्षकातील प्राथमिक पदवीधर या संवर्गाविषयी हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. चला तर मित्रांनो पाहूयात. जिल्हा परिषद पुणे प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व विषय समाजशास्त्र पदवीधर पदावरून उपशिक्षक या पदावर पदावनत करण्याबाबतची माहिती सादर करण्याबाबत. बघा पत्रात काय म्हटलं आहे. उपरोक्त विषयानुसार आपणास कळविण्यात येते की आपल्या कार्यक्षेत्रात कार्यरत असणाऱ्या ज्या ज्या समाजशास्त्र पदवीधर शिक्षकांनी उपशिक्षक पदावर पदावनत करण्याची विनंती केली आहे अशा पदवीधर शिक्षकांचे एकत्रित अर्ज प्रपत्रामध्ये नमूद केलेली कागदपत्र व आपल्या शिफारशीसह तात्काळ दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या कार्यालयास सादर करावी. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व समाजशास्त्र किंवा भाषा या पदवीधर शिक्षकांची माहिती सोबत दिलेल्या प्रपत्रामध्ये सादर करण्याबाबत यापूर्वी आपणास कळविण्यात आलेले आहे, परंतु अद्यापही आपण ही माहिती सादर केलेली नाही, माहिती अप्राप्त आहे. तरी सदरची माहिती तात्काळ दिलेल्या प्रपत्रामध्ये सादर करावी. पहा, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांचे हे पत्र आहे. तर मित्रांनो, प्राथमिक पदवीधर या संवर्गामध्ये प्राथमिक शिक्षकामधून वेळोवेळी विज्ञान असेल, समाजशास्त्र असेल किंवा भाषा या मध्ये प्रमोशन शिक्षकांचे केले जाते. तर प्रमोशन घेतल्यानंतर बऱ्याचदा शिक्षक सोय झाल्यानंतर किंवा काही कारणास्तव त्या ठिकाणी पदावनतसाठी अर्ज करत असतात. अशा या पदावनतसाठी अर्ज केलेल्या शिक्षकांची या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यांचे जे काही ओरिजिनल आदेश असतील, डॉक्युमेंट्स असतील, एकत्रित सर्व माहिती त्यांनी सतरा जानेवारीपर्यंत या कार्यालयामध्ये मागवण्यात आलेली आहे. बघा, समाजशास्त्र पदवीधर पदावरून उपशिक्षक या पदावर पदावनतीसाठी ज्या शिक्षकांनी अर्ज केलेला आहे त्यांची माहिती जिल्हा परिषद पुणे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी मागवलेली आहे. त्यांना प्राथमिक पदवीधर समाजशास्त्र या विषयातून त्यांना उपशिक्षकावर पदावर पदावनत केले जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाचं परिपत्रक पुणे जिल्हा परिषदचं हे निर्गमित झालेलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे शासन निर्णय, शासनपत्र, शासन परिपत्रके यांची माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. Thanks मित्रांनो.